ओम नमः शिवाय. विद्या अविद्या प्रसन्न बाळंतपण प्रसन्न स्थिती भाग 5. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 10 जुलै 2024. प्रसन्नावस्था सर्वांसाठीच लागू आहे. आधीची 4 सूत्रे भुकेच्या 50%च खाणार, 50% कमी बोलणार, उदरश्वास, भोगवृत्ती आणि या भागामध्ये विद्या आणि अविद्या. ईशावास्य हा एकमेव ग्रंथ आहे ज्यात अविद्येचे महत्त्व विद्येच्या महत्त्वा एवढेच ठामपणे सांगितले आहे. अर्थात याचे ज्ञान, जाणीव, समज विनोबांच्या लिखाणातून झाली. पांडुरंग सर्वांना विनोबांचे ईशावास्य वृत्ती व इतर साहित्य वाचण्याची, आचरणात आणावयाची बुद्धी देवो. श्रीराम. सर्वसाधारण असा समज आहे की जेवढा जास्त शिकला, जेवढे जास्त वाचतो तेवढे चांगले. मी पण याच भ्रमात होतो. पांडुरंग कृपेने 2 व्यक्ती मला भेटल्या ज्यांनी सांगितले की डॉक्टर कमी वाचा. याचा उलगडा व्हायला 2 वर्ष गेली. कमी खा, कमी झोपा इत्यादी सर्वच जण सांगत असतात. कमी वाचा हे आयुष्यात पहिल्यांदाच कोणीतरी सांगितले. नंतर विचारांती लक्षात आले की नुसते वाचून उपयोग नाही, आचरणात आले पाहिजे, उतरले पाहिजे, ते सुद्धा सहजपणे, स्वाभाविकपणे. त्याचाच दुसरा भाग म्हणजे अविद्येची आवश्यकता. विनाकारण बुद्धीवर अनावश्यक गोष्टींचा भार टाकू नका. आपल्या स्वधर्मास आवश्यक असेल तेवढ्याच विद्येची गरज आहे. इतर वेळ स्वसंवाद, स्वनिरीक्षण आणि कर्मशुद्धी यात व्यतीत करा. यातच आपले कल्याण, हित, फायदा आहे. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. विद्या आणि अविद्या याच्यातील समतोल हा आपल्याला 101% पांडुरंग कृपेने प्रसन्नावस्थेकडे घेऊन जाईल, याची सदैव सदैव उदरश्वासाप्रमाणे जाणीव ठेवा. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनासाठी दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर जरूर भेटा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.